नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातल्या रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. सध्या zee मराठी वाहिनीवर लक्ष्मी निवास मालिका एका वेगळ्याच वळणावर आली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत एका गोष्टीसाठी जोरदार भांडण सुरू आहे. ती गोष्ट त्यांची नसतानाच ते या गोष्टीसाठी भांडतात आहे. लक्ष्मी निवासच्या आगामी भागामध्ये सिंचना व संतोष यांच्यामध्ये घराच्या वाटणीवरून भांडण होणार आहे. लक्ष्मी निवास घराची वाटणी होणार, नात्यात दुरावा येणार असं कॅप्शन झी मराठीने या प्रोमोखाली दिलं आहे. मात्र ज्या घरात लक्ष्मी निवास हे स्वतःच भाड्याने राहतात त्या घराचे वाटे कसे काय होऊ शकतात असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे की भाड्याच्या घराचे वाटणे फक्त मालिकेतच होऊ शकतात. घराचे वाटे करायला घर पण स्वतःचं लागतं, भाड्याचं नाही. मालिकेच्या लेखकाला काही अक्कल आहे की नाही, जे मनाला येईल ते लिहत सुटलाय. येड्याचा कारभार आहे, बाकी काही नाही. या मालिकेत शहाणा एकही उरलेला नाही. शिवाऐवजी ही मालिका बंद झाली असती तर बरं झालं असतं, अशा भावना प्रेक्षकांनी हा ड्रामा पाहिल्यानंतर व्यक्त केल्या आहे. तर या ड्राम्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा व मनोरंजन विश्वातल्या अशाच रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.